ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या माध्यमातून उल्हासनगर शहरात भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभागी होत रक्तदान केलं. महाराष्ट्र राज्यासह अनेक राज्यात सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या माध्यमातून रक्तदान शिबिरं घेतली जात आहेत. तब्बल एक लाख टार्गेट या संस्थांचं असून आतापर्यंत हजारो नागरिकांनी विविध केंद्रांवर जाऊन रक्तदान केलंय. उल्हासनगर शहरात देखील दादा भोसले भवनमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभागी होत रक्तदान केलं.
रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्र महाराज यांच्या संकल्पनेतून, प्रेरणेतून महाराष्ट्रात आणि इतर राज्यातून कमीत कमी सहा ते सात राज्यातून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यांच्या संकल्पनेने ठरवलं की एक लाख पर्यंत रक्तदान शिबिर रक्त रक्तदा ब्लड देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने राज्यातून आठशे पंचेचाळीस कॅम्प लावण्यात आलेले आहेत. आतापर्यंत त्रेसष्ट हजार रक्तदान कृपया जमा झालेले आहेत. सर्व भाविकांना, नागरिकांना विनंती आहे, आपण येऊन केंद्र रक्त केंद्रावर येऊन रक्तदान करावे, हेच आवाहन करण्यात येत आहे.
दा दादा भोसले भवन, लालचक्की, उल्हासनगर चार या ठिकाणी रक्तदानाचे आयोजन केला करण्यात आले आहे. तरी सर्व उल्हासनगर वासियांना विनंती आहे की त्यांनी रक्तदानासाठी लवकरात लवकर सर्वांना मदत करावी. श्री गुरु.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.